श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर येथे महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत पेशंट रक्त चाचण्या प्रक्रियेमध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस ते दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस या काळात पेशंटचे रक्त चाचण्यांचे करोडो रुपयांचे बोगस बिल काढल्याने टेंडर धारक श्री साई डायग्नोस्टिक्सचे प्रोप्रायटर सोमनाथ स्वामी, प्रकाश हंजगे, डॉक्टर शैलेश पटणे यांच्यावर तात्काळ चौकशी करून कारवाई करण्याबाबत प्रहार शेतकरी संघटना जनशक्ती पक्षाच्या वतीने अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर, श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय यांना निवेदन सादर करण्यात आले. श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल श्री महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत डॉक्टरांच्या आदेशान्वये विविध रक्त चाचण्या प्रक्रियेमध्ये दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस ते दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस या काळातील रक्त चाचण्याचे बोगस बिल काढल्याने या काळातील लॅबधारक प्रोप्रायटर सोमनाथ स्वामी, प्रकाश हंजगे, डॉक्टर शैलेश पटणे, श्री साई डायग्नोस्टिक या लॅबधारकाची चौकशी होणे जरुरीचे आहे. कारण सदर योजनेअंतर्गत संबंधित डॉक्टरांच्या कोणत्याही संमती किंवा आदेश नसताना संबंधित रुग्णाच्या चाचण्यांचे फॉर्म भरल्याशिवाय रक्त चाचण्या करणे बंधनकारक असताना तसे न करता डॉक्टरांच्या फॉर्मविना व त्यांच्या सहीविना मोठ्या प्रमाणात एकाच रुग्णाचे ॲप्रुव्हल व अनेक रुग्णाचे एकाच पेशंटचे वीस ते पंचवीस चाचण्या वेळोवेळी रुग्णाचे केले आहेत. तसेच पेशंटचे रोगनिदान खात्री झाल्यावर त्याच पेशंटचे वीस ते पंचवीस वेगवेगळ्या रक्ताच्या चाचण्या केल्या आहेत. त्या सर्व रक्त चाचण्या रुग्णाचे आजाराशी काहीही संबंध नसताना केले आहे, आर्थिक लाभासाठी केले आहे. त्यामुळे डॉक्टरांच्या सहीचे व रुग्णांच्या नावे फॉर्म भरूनच चाचणी करणे बंधनकारक असताना तसे न करता डॉक्टरांच्या सही व बनावट शिक्के तयार करून त्यांचा वापर रक्त चाचण्यांसाठी केले आहेत. लॅबधारक श्री साई डायग्नोस्टिक सोलापूर हे मनमानी व बेकायदेशीर पद्धतीने डॉक्टरांच्या संमतीविना आर्थिक फायदा होईल या उद्देशाने रुग्णांच्या जीवाशी छळ केले आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही रुग्णाची रक्त चाचणी करताना प्रत्यक्ष डॉक्टरांनी कोणत्याच प्रकारचे रक्ताचे चाचणी करायची आहे हे लिहून देणे गरजेचे असते, परंतु लॅबधारक हे त्याच्या सोयीनुसार कोणती चाचणी करायची आहे फॉर्म भरून देत होते. त्यामध्ये सोलापूर महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना त्या कार्यालयातील संबंधित काही अधिकारी व कर्मचारी हे देखील सामील असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच त्याचे करार मुदत संपलेला असताना सुद्धा सहा महिने मुदतवाढ का देण्यात आली? दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस ते दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस या काळातील ए ब्लॉक, बी ब्लॉक येथील सेवा देणाऱ्या योजनेतील संबंधित डॉक्टरांची देखील चौकशी होणे गरजेचे आहे.
तसेच लॅबधारक एका रुग्णाच्या अप्रुव्हलवर इतर दहा रुग्णांचे अप्रुव्हल दाखवून दुसऱ्या अनेक रुग्णांच्या चाचण्या करीत होते. एका रुग्णाची एक तपासणी गरजेची असताना त्या पेशंटची इतर पंधरा ते वीस वेगवेगळ्या तपासणी डॉक्टरच्या संमतीविना करण्यात आले. या सर्व बाबी गंभीर स्वरूपाच्या असून दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस ते सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस या काळातील सर्व बिलांची सखोल सखोल निपक्षपातीपणे चौकशी होण्यासाठी तात्काळ समिती स्थापन करून या संबंधित जे जे अधिकारी व कर्मचारी दोषी सापडतील त्यांच्या विरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करावी. तसेच पूर्ण चौकशी होईपर्यंत कोणतेही बिल अदा करण्यात येऊ नये. या सर्व बाबीचा सखोलपूर्वक विचार करून दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस ते सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान झालेले रुग्णाचे रक्त चाचणी व बोगस बिले दाखल करून शासनाची दिशाभूल करून करोडो रुपयांचा काळा बाजार झालेला उघडकीस आणून त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करून रक्कम वसूल करण्यात यावी व या लॅबधारक श्री साई डायग्नोस्टिक यांचे नाव शासनाच्या काळ्या यादीत नाव समाविष्ट करण्यात यावे ही विनंती. अन्यथा आपल्या कार्यालयासमोर आमच्या संघटनेच्या वतीनं विविध प्रकारचे आंदोलन करण्यात येईल. त्यावेळी होणाऱ्या परिणामास प्रशासन व संबंधित अधिकारी जबाबदार राहील याची नोंद घ्यावी, अशा आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. आज सिव्हिल हॉस्पिटलचे आपले अधिष्ठाता संजीव ठाकूर यांना एक निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनाचा विषय असा होता, छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजनेअंतर्गत पेशंटचे रक्त तपासणी जी आहे, रक्त रक्त तपासणी जी प्रक्रिया आहे ती दिनांक एक चार दोन हजार बावीस ते दिनांक सोळा नऊ दोन हजार चोवीस चोवीस या काळात पेशंटची रक्त चाचण्यांचे करोडो रुपयांचा बोगस बिलं काढण्यात आलेले आहेत. महिन्याला जवळजवळ पंधरा ते वीस लाखांचे बिलं हे काढत होते. ते टेंडरधारक जे आहेत ते साई डायग्नोस्टिक चे प्रोप्रायटर सोमनाथ स्वामी, प्रकाश हंजगे आणि डॉक्टर शैलेश पटणे असे त्यांची नावं आहेत. त्यांनी शासनाची नाही तर सामान्य जनतेचीसुद्धा या माध्यमातून फसवणूक केलेली आहे. एका वेळेस डॉक्टरची चिठ्ठी नसताना, डॉक्टरचं कुठलंही सजेशन नसताना, संबंधित डॉक्टरचं कुठलं पत्र नसताना त्यांनी जे त्यांची ब्लड टेस्ट करून एका माणसाचे जवळजवळ दहा ते बारा बारा ब्लड टेस्ट केलेलं आहे आणि शा सामान्य जनतेमध्ये त्यांनी एक भीतीचं वातावरण निर्माण केलेलं आहे. असं भीतीचं वातावरण निर्माण करून शासनाकडून करोडो रुपयाचे बिलं काढलेले आहेत. त्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटलचे काही अधिकारी असतील किंवा महात्मा फुले योजनेअंतर्गत येणारे काही अधिकारी असतील, हे सुद्धा त्या ह्याच्यामध्ये सहभागी आहे. मी डीन साहेबांना सांगितलं की आठ दिवसात संबंधितांवर चारशे वीस प्रमाणे गुन्हे दाखल करून त्यांनी जो शासनाचा अपहार केलेला आहे ते सगळे पैसे त्यांच्याकडनं जमा करून घ्यावे अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. आणि संबंधित जे काही पत्र असतील, मुख्यमंत्री असतील, संबंधित आरोग्यमंत्री असतील, संबंधित आयुक्त असतील, त्यांना देण्यात आलेला आहे. जर आठ दिवसात संबंधित गोष्टीसाठी निर्णय नाही गेला तर फार मोठ्या प्रमाणात प्र प्रहार स्टाईलने आम्ही आंदोलन करू. या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
भाऊ, मुख्यमंत्र्यांचा दौरा आहे, त्यांना काय निवेदन देणार आहे?
मुख्यमंत्री साहेबांचा दौरा आणि आरोग्यमंत्री साहेब, परत दोन दोन्ही आपले उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनासुद्धा या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण जे काही सामान्य जनतेला मदत करत आहात, उदाहरणार्थ लाडकी बहीण असेल, त्याच्यानंतर अनेक योजना आपण देत आहात, पण जनसामान्यांची लूट करणाऱ्या अशा लोकांवर सुद्धा कारवाई करणं हे योग्य गरजेचं आहे. आपण सामान्यांचे मुख्यमंत्री आहात. जर सामान्यांचे मुख्यमंत्री असेल तर अनेक सोलापूर जिल्ह्यातील प्रश्न प्रलंबित आहेत, ते मार्गी लावा उद्या आल्यावर ही विनंती करतो आपल्या माध्यमातून. धन्यवाद.